नमस्कार, मी अनिल सावंत पुन्हा एकदा Ramrajy star T V news वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. बघूया आजच्या चालू घडामोडी. आज डोंगरगाव येथे माननीय भावी आमदार श्री केदारनाना आहेर व योगेश भाऊ यांनी डोंगरगाव येथे ढगफुटी झाल्याने जे नुकसान रस्त्याचे झाले ते पाहणी नानांनी केले व योग्य मार्गदर्शन केले. त्या प्रसंगी सरपंच प्रतिनिधी श्री देवाजीभाऊ सावंत, अनिल सावंत, डेप्युटी कृष्णाजी सावंत, मोठाभाऊ पानसरे, संजय श्रावण सावंत, माजी उपसरपंच लालजी सावंत, शंकर अण्णा, अण्णा रेवजी सावंत, समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. त्यावेळी माननीय भावी आमदार केदारनाना यांनी पाहणी करून मार्गदर्शन केले व धर्मा भीमराव सावंत यांची भेट घेतली. आपण बघत आहात Ramrajy star T V news वाहिनी. Ramrajy star T V news वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
मनान दिलदार बोलणं दमदार वागणं दादाच भारी. मनान दिलदार बोलणं दमदार वागणं दादाच भारी.